दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांच्या एक वर्षाआधी म्हणजेच सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये भाजपनं नरेंद्र मोदींचं नाव पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून जाहीर केलं. त्यावेळी नरेंद्र मोदींच्या पंतप्रधान पदाच्या उमेदवारीला लालकृष्ण अडवाणी यांनी विरोध केल्याची चर्चा रंगली होती. यामागं लालकृष्ण अडवाणी यांची स्वतः पंतप्रधान होण्याची महत्वाकांक्षा होती असं बोललं जातं. अडवाणींसारख्या ज्येष्ठ नेत्याचा विरोध असताना मोदींचं नाव कायम राहणार का असा प्रश्न विचारला गेला. पण नरेंद्र मोदींच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. संघानं भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला नरेंद्र मोदींसारख्या नव्या नेतृत्वाची देशाला गरज आहे अशी गळ घातली आणि मोदींना पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून भक्कम पाठिंबा मिळाला. नरेंद्र मोदी जसे पंतप्रधान पदाचे उमेदवार झाले तसा संघानं सगळा देश मोदींच्या प्रचारासाठी पिंजून काढला आणि विशेषतः उत्तर प्रदेशमध्ये भाजपला बहात्तर जागा मिळवून दिल्या. नरेंद्र मोदींसारखा एक प्रचारक देशाच्या पंतप्रधान पदाचा उमेदवार होत आहे म्हणून संघानं जास्त ताकद लावली असंही सांगितलं गेलं. कट टू दोन हजार चोवीस. संघाचे प्रचारक राहिलेले नरेंद्र मोदी हे मागच्या दहा वर्षांपासून देशाचे पंतप्रधान आहेत. संघाचा कोर अजेंडा मागच्या दहा वर्षात मोदींनी राबवला आहे. असं सगळं असतानाही यंदाच्या लोकसभा निकालानंतर संघ आणि भाजपमध्ये सगळं काही आलबेल नसल्याची, संघ आणि भाजपमध्ये संघर्ष सुरू असल्याची चर्चा जोरदारपणे सुरू आहे. आता संघ आणि भाजपमधल्या संघर्षाची चर्चा होण्याचं कारण म्हणजे दोन दिवसांपूर्वी सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलेलं विधान. नागपूरमध्ये कार्यकर्ता विकास वर्गाला संबोधित करताना मोहन भागवतांनी सच्चा सेवक हा कधीच अहंकारी नसतो असं विधान केलं. भागवतांनी या विधानामधून अप्रत्यक्षपणे मोदींवर टीका केल्याच्या चर्चा सुरू झाल्या. भागवतांच्या या विधानाची धूळ खाली बसते ना बसते तोवरच संघाचं मुखपत्र असणाऱ्या ऑर्गनायझर या साप्ताहिकामधून भाजप आणि मोदी सरकारवर टीका करण्यात आली. लोकसभा निवडणुकांचे निकाल हे अति आत्मविश्वासी भाजप कार्यकर्त्यांसाठी आणि त्यांच्या अनेक नेत्यांसाठी वास्तवाचं दर्शन देणारे ठरले आहेत. महाराष्ट्रात अनावश्यक राजकारण आणि हेराफेरी टाळता आली असती. अजित पवारांच्या नेतृत्वाखालील गट भाजपमध्ये सामील झाला, त्यामुळे वर्षानुवर्षे काँग्रेसच्या विचारसरणी विरोधात लढणारे भाजप समर्थक दुखावले गेले अशा शब्दात ऑर्गनायझरमधून भाजपवर टीका करण्यात आली. खरं तर सरसंघचालक असो किंवा संघाचं मुखपत्र असो, त्यांनी मागच्या दहा वर्षात कधीच मोदींवर आणि भाजपवर अशी उघडपणे टीका केली नव्हती आणि आता टीका झाली ती निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर. संघाला काही बोलायचं असेल, भूमिका मांडायची असेल तर विजयादशमीच्या कार्यक्रमात भाष्य केलं जातं, पण यावेळी मात्र संघानं भाजपवर टीका करण्यासाठी लोकसभेच्या निकालानंतरचं टायमिंग का निवडलं याबद्दल प्रश्न विचारले जात आहेत. खरंच भाजप आणि संघाच्या नात्यात वितुष्ट निर्माण झाला आहे का? संघ भाजपवर निराश आहे का? यामागची कारणं काय असू शकतात पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. संघ भाजपवर नाराज झाला आहे का याबद्दल बोलण्याआधी आपण संघ आणि भाजपच्या वैचारिक नात्याबद्दल थोडं बोलूयात.
हिंदू महासभेवर गांधी हत्येचा ठपका पडल्यानंतर श्यामाप्रसाद मुखर्जी हिंदू महासभेतून बाहेर पडले आणि त्यांनी भारतीय जनसंघ हा पक्ष काढला. यावेळी भारतीय जनसंघाला कार्यकर्त्यांची कमी होती, त्यामुळे मुखर्जींनी संघाकडे वैचारिक बैठक असणाऱ्या कार्यकर्त्यांची मागणी केली. संघाला सुद्धा आपला कार्यक्रम राबवण्यासाठी हिंदुत्ववादी पक्षाची गरज होती, त्यामुळे संघानं भारतीय जनसंघाला दीनदयाळ उपाध्याय, नानाजी देशमुख, अटल बिहारी वाजपेयी आणि बलराज मोधक अशी वैचारिक नेत्यांची फळी दिली. इथूनच पूर्वीचा जनसंघ म्हणजेच आत्ताचा भाजप आणि संघामध्ये एक प्रकारचं वैचारिक नातं निर्माण झालं. संघ ही भाजपची मातृसंस्था असं चित्र तयार झालं. पण दोन हजार चौदा सालापर्यंत संघाची राजकीय शाखा असलेला भारतीय जनता पक्ष कधीच पूर्ण बहुमतानं सत्तेवर आला नव्हता. त्यामुळं संघाच्या कोर अजेंड्याला कोणीच हात घातला नव्हता. संघाचा खरा वैचारिक कार्यक्रम राबवला तो नरेंद्र मोदींनी. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला तीनशे तीन जागा मिळाल्यावर नरेंद्र मोदींनी कलम तीनशे सत्तर हटवलं, अयोध्येत राम मंदिर बांधलं. मग तरीही मोदी आणि संघ यांच्यात गोष्टी बिनसल्याची चर्चा का होत आहे? तर याचं पहिलं कारण चर्चेत आहे ते म्हणजे भाजप स्वतःला मोठा मानू लागला आहे का ही चर्चा. संघ आणि भाजपचं नातं मातृसंस्थेचं. भाजपच्या पडझडीच्या काळात संघानं पक्षाला साथ दिली, ही सुद्धा लपून राहिलेली गोष्ट नाही. पण महिन्याभरापूर्वी the Indian express या वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी भाजप आणि संघाच्या संबंधांवर भाष्य केलं. सुरुवातीला आम्ही सक्षम नसू, थोडे कमी असू, त्यावेळी संघाची आम्हाला गरज होती. आता आम्ही वाढलो आहोत, सक्षम आहोत, त्यामुळे भाजप आता स्वतःला चालवत आहे, असं विधान इंडियन एक्सप्रेसशी बोलताना नड्डांनी केलं. नड्डा यांच्या या विधानानंतर भाजप आणि संघात सगळं काही आलबेल नाही असे अर्थ काढले जाऊ लागले. जे पी नड्डा हे तोलून मापून बोलणारे आणि मोदी शहांशी चर्चा करूनच बोलणारे नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे संघाबाबतचं नड्डांचं मत हे त्यांचं वैयक्तिक मत नसून ते भाजपच्या शीर्ष नेतृत्वाचं असल्याची चर्चाही सुरू झाली. यामुळं भाजपला आता संघाची गरज नाहीये का असा मेसेज संघाच्या कार्यकर्त्यांमध्ये गेल्याची चर्चा सुरू झाली. आता जे पी नड्डांनी हे विधान केलं अठरा मेला. अठरा मे पर्यंत लोकसभा निवडणुकांचे चार टप्पे पार पडले होते. विधानानंतर तीन टप्प्यातलं मतदान पार पडलं. या तीन टप्प्यांमध्ये महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश अशा राज्यांमधल्या महत्त्वाच्या जागा होत्या. नड्डा यांच्या विधानानंतर झालेल्या मतदानात पाचव्या टप्प्यात उत्तर प्रदेशमध्ये भाजपनं चौदा पैकी दहा जागा गमावल्या, सहाव्या टप्प्यात चौदा पैकी अकरा जागा गमावल्या, तर सातव्या टप्प्यात तेरा पैकी सात जागा गमावल्या. महाराष्ट्रात भाजपनं सात पैकी पाच जागा गमावल्या. या डॅमेजचं कारण नड्डांच्या संघावरच्या विधानामुळं संघ स्वयंसेवकांमध्ये पसरलेली नाराजी आणि संघानं या दोन्ही राज्यात म्हणावं तसं काम न करणं हे असल्याचं बोललं गेलं, ज्यामुळं संघ भाजपवर नाराज असल्याच्या चर्चांना आणखीनच बळ मिळालं. यासोबतच नरेंद्र मोदींच्या कार्यशैलीबाबत सुद्धा संघात नाराजी असल्याचं बोललं जातं. संघात व्यक्तीपेक्षा संघटनाला जास्त महत्त्व असतं. संघटन सर्वोपरी ही गोष्ट संघाच्या दृष्टीनं महत्त्वाची असल्याचं सांगितलं जातं. पण मोदींमुळे भाजप व्यक्तिकेंद्रित पक्ष झाला आहे. त्यामुळं पक्ष मोदींच्याच नावाने निवडणूक लढवतो आणि संघाला काहीच जबाबदारी मिळत नाही अशी कुणकुण संघात असल्याची चर्चाही होताना दिसते. त्यामुळं यंदाच्या निवडणुकीत संघानं कुठलीच मोठी जबाबदारी न घेता मोदींच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली आणि त्याचा फटका बसल्याचं बोललं जातंय. याचा इतिहासातला दाखला म्हणून दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकांचं उदाहरण सुद्धा देण्यात येत आहे. तेव्हा भाजपनं अटल बिहारी वाजपेयी यांच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली, पण संघानं संघटनेअंतर्गत काहीच काम केलं नाही. त्यामुळे अटल बिहारी वाजपेयी यांचा या निवडणुकीत पराभव झाला असं बोललं गेलं. मोदी आणि संघ यांच्यात बिनसण्याचं दुसरं कारण चर्चेत आहे, ते म्हणजे संघ विचारांच्या विरोधातल्या पक्षांसोबत किंवा लोकांसोबत भाजपनं हात मिळवणी करणं. संघ आणि भाजप हे स्वतःला हिंदुत्ववादी मानतात. त्यांचा वैचारिक लढा हा पारंपरिकपणे काँग्रेसच्या विरोधात आहे. पण मागच्या पाच वर्षात किमान महाराष्ट्राच्या बाबतीत भाजपनं जी भूमिका घेतली आहे त्यामुळे संघ नाराज असल्याच्या चर्चा आहेत. एकनाथ शिंदेंना सोबत घेण्यापर्यंत ठीक होतं, पण संघाच्या विरोधातली विचारसरणी असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेऊन भाजपनं चूक केली का अशा चर्चा संघात सुरू असल्याचं म्हणलं जातं. यामुळं वैचारिक निष्ठेनं बांधल्या गेलेल्या संघाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाल्याची भावना संघाच्या नेतृत्वात असल्याचंही सांगितलं जातंय. यामुळेच ऑर्गनायझर या संघाच्या मुखपत्रामधून राष्ट्रवादीला सोबत घेणं ही चूक असल्याची टीका करण्यात आली आहे. यासोबतच बाळासाहेब ठाकरेंमुळे महाराष्ट्रात हिंदुत्व वाढलं आणि त्यामुळे संघाचा पाया महाराष्ट्रात विस्तारला असं असताना शिवसेनेला अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देण्यात काय गैर आहे अशी संघाची भूमिका होती असंही म्हणलं जातं. पण भाजपच्या नेत्यांनी हे म्हणणं ऐकलं नाही. त्यानंतर महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असे दोन पक्ष फुटले आणि या सगळ्यात संघ नाराज झाला असंही बोललं जातंय. लोकसभेच्या तिकीट वाटपाच्या वेळी सुद्धा ही नाराजी उफाळून आल्याची चर्चा झाली. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये आलेल्या एकशे दहा लोकांना भाजपनं लोकसभेसाठी तिकीट दिलं. यापैकी अडुसष्ट उमेदवारांचा पराभव झाला. भाजपची पक्षांतर केलेल्या नेत्यांना उमेदवारी देण्याची रणनीती संघ विचारांच्या विरोधात असल्याचं, या सगळ्यात मूळ कार्यकर्त्यांवर अन्याय होतो असं संघाचं मत असल्याचं बोललं जातं. पण भाजपनं संघाच्या या विचारांकडे कानाडोळा करत पक्षांतर केलेल्या नेत्यांना संधी दिली आणि त्यांना निवडून आणण्यातही अपयश आलं. यामुळेही संघ आणि भाजपमध्ये संघर्ष सुरू असल्याच्या आणि त्याचंच प्रतिबिंब Mohan Bhagwat यांच्या भाषणात किंवा ऑर्गनायझरमध्ये छापून आलेल्या लेखात दिसत असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. अर्थात संघ आणि भाजपच्या नात्यामध्ये या आधी सुद्धा काही चढ उतार आले आहेत. त्याचा काही वेळा भाजपला फायदा झाला तर काही वेळा तोटा, पण नंतर दोघांनी एकमेकांसोबत जुळवून घेतल्याची उदाहरणं सुद्धा भरपूर आहेत. आता लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर हेच पाहायचं आहे की संघर्षाच्या चर्चा सुरू असताना भाजप आणि संघ हे एकमेकांशी कसं जुळवून घेतात. बाकी तुम्हाला काय वाटतं, भाजप आणि संघात बिनसण्याची कारणं कोणती असू शकतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.